Good morning. Anil आणि राधा घरी आलेले आहे. आम्हाला आज पिकनिकला जायचं आहे. सकाळची वेळ आहे आणि सगळे उठून तयार झाले, म्हणजे तयार होणार. पिकनिकला जायची आहे. बॅग बॅग राधा बॅग घे.
चला पटकन, काय करायचंय तुला?
सगळी फॅमिली जर आली ना आपली तर घरात जागा पण नाही बरोबर.
हो. पिकनिकला निघालो आता आम्ही. चला भाऊजी, काहीतरी बोला.
चला.
चला चला.
माझी पर्स आहे. ए, मोबाईल घे माझा. ते पर्स.
सांबार मध्ये नाही घेत बुडवून.
सांबार मध्ये घ्यायचं ना.
काय हो, एकटेच? आम्हाला काय नाही आहे.
आहे ना, ऑर्डर दिले ना.
आपल्याला नाही आहे काय? हेच घ्यायचं आहे.
तो रवा डोसा आहे, पेपर डोसा.
चला चला घ्या, सगळ्यांना मिळून एक आहे, सगळ्यांना मिळून एक आहे. हे बघा, सगळे असेच बसले तोंड पाडून. बघा, फक्त बायकोला एक तुकडा भरवला आहे. एकच ऑर्डर केली आहे आणि आम्ही 6 जण.
घे, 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 खा.
इकडनं बघा, इकडनं.
आपण तिकडून कॅमेरा टाकू तर इकडून नाही करत.
हा.
दिसतोय का?
हो, बघ अंकित, अंकित हाय कर त्याचं. तू
दिसतोय ना?
आम्ही लाजो और दे ना भाई, चटणी दे ना, चटणी हाँ, चटणी दे ना.
रवा मसाला करतो का? ओय, ठेव ना याच्यात.
हाँ, चटणी दे ना तो फिर.
ए, घे, याच्यातला पण घे. ए.
हाँ, मग तो आणि लेके सूर्य घ्या ना.
आपण नाही घ्यायचा, आपण नाही घ्यायचा, बिलकुल नाही घ्यायचा,
असं होऊन जाईल.
नाही घेणार आम्ही. नमस्कार मंडळी, मी पिकनिकला आलेली आहे पैना त्र्यंबकेश्वरच्या इथे. हा बघा, इथे असा डॅम आहे, खूप गर्दी आहे. आता आम्ही इथे जाऊन भिजणार आहे. भिजणार म्हणजे थोडंसंच भिजणार आहे, पाणी खूप वाहत असतं इथे. हा अंकित आहे, <laughs> पळाला. ए तसं नको तिकडे सागर, त्याला नको नको, उचल त्याला, नको नको सागर, रिस्की आहे ती, डीप आहे तिकडे, नको नको, उचल त्याला.
अरे बस म्हणला की म्हणला की नाही ओरिजिनल वाटत ना.
पाणी आलं पाहिजे ना.
काम तरी का ओरिजिनल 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 म्हणला की
ए जास्ती जाऊ नको.
ए ये ना, ए ये स्वाती, अगं ये. काय आता व्यवस्थित बसते ना, एका साईडला काढून दे. सरळ आहे नुसतं. सगळ्यांचं काढ ना पहिले.
हे आई
हा हा मॅडम, हो वहिनी या ना, चला पोच द्या, पोच पोच पोच. ए ये सीता, ये.
ए.
सागर हातातून सोडू नको रे. ते एक वर्षाचा इन्शुरन्स आहे.
कसं वाटलं खाली पाण्यात?
एकदम मस्त.
मजा आली? मावशी कसं वाटलं?
एकदम भारी.
भारी ना? मका घेताय?
स्वातीला मका.
स्वातीला मका. जेवण देणार आहे ना?
आता इथं कुठे बदली करणार ती?
मका गरम मका. मका किती? 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये.
तुम्हालाच ठेवा.
डॅमचा फेरफटका मारून झालेला आहे, मका खाऊन झालेला आहे. आता आम्ही इथे एन्जॉय करायला आलेलो आहोत. चिकन 3 किलो घेऊन आलो आहे. गटारी साजरा जोरात करणार आहे. कशी होते जोरात गटारी बघा. चिकन पण आम्हीच बनवणार आहे, भाकऱ्या भात सगळं आम्हीच बनवणार आहे. काशीनाथ दादांच्या घरी, आमच्या इथे बाजूलाच राहतात. त्यांचं घर बघण्यासारखं आहे. तुम्ही त्यांचं घर बघा, चुलीवरचं जेवण बघा. पाऊस पडला, मस्तपैकी भिजू. येईल येईल गाडी येईल.
हा बसा आता चल.
मला पण.
ये हे गटारी,
खाली बसू बसू.
धर धर.
नाही, चिंगम चिंगम नको जाऊ.
ए गटारी.
बाळा खाऊ नको.
तुला नाही.
संपले.
गौरे, ए गौरी,
हे मंदिरा मंदिरा एक दे, एक दे.
निवडून काय
पिणार आहे का तू? रेडबुल आहे.
मला नको ते.
एनर्जी.
रेड.
नाही नाही, तो डोळा आलाय. हे बघ, हे बघ. हे बघ, हे घे. गुरुजी.
नाही ना ते गाडी काय भाऊ एकटे एकटे
गटर आहे ना, मग 2 महिन्यात भेटणार ना प्यायला.
गटारी आहे का? अच्छा अच्छा. हो, भरपूर पिणार आहे आज. किती बाटल्या?
8.
किती बाटल्या?
नाही, एकच बस.
एकच का? अच्छा.
झाला म्हणून मी आले पुढे.
पोरी तू करू नको दे लपून छपून तू माझ्यावर मरतेस का? मी सिंगल तू मॅरिड होशील, चार चौघात तुला शोभेल काय? पोरी तू करू नको दे लपून छपून तू माझ्यावर मरतेस काय? मी सिंगल तू मॅरिड होशील, चार चौघात तुला शोभेल काय?
चिकन चालू आहे, मयुरी चिकन कापतेय, सगळे मसाले ठेवलेले आहे. स्वातीनी चिकन फोडणीला घातलंय. इथे एवढाच लाईट आहे आणि एवढ्या लाईटमध्ये हे लोक राहतात आहे आणि आम्हाला त्यांनी चिकन बनवण्यासाठी ही जागा दिलेली आहे. तर स्वातीनी कांदा खोबरं टाकून आणि ते पीठ भाजून ठेवलंय. टोमॅटो नाहीये, जे आहे त्याच्यातच आम्ही चिकन बनवणार आहोत. बघा खूप काळोख आहे, तर आत काही दिसत नाही, पण तयार झाल्यावर आम्ही दाखवू. आणि आता आम्हाला हे बेसन पण मिळालेलं आहे, त्याचा आम्ही पिठलं पण बनवणार आहे. हाय, कशी आहेस? बोल. बरी आहे ना? हा.
कुठे गेले?
शेतात असेल ना, सगळ्यांच्या ड्युट्या चालू आहे ना.
शेतात आहे जरा.
ताटव चालू केले.
पाणी घ्यायला द्या ना काहीतरी.
चालू.
ग्लास.
हे घे, हे घे.
अगं क्लिप नाही, काहीच नाही.
टोपातलं चूल दाखवूया, या पटकन. घराचं घे, आतमध्ये
मयूर बस झालं बाळा, का बस दे.
टाकून दे,
मोठे पीस आहे ते शिजणार आणि
दे.
जाऊ दे, राहू दे,
अरे चिकन आहे ते.
राहू दे. कपडे बदलते पण मी.
एकदा पाणी टाकून हे करून घेऊ करते. खूप केव्हाच ठेवलेले.
बंद करा.
द्या, चालेल, बस झालं.
तुमचं घर सर्व ओलं झालं.
ते वाळून जाईल. हे कुठलं पाणी टाकलं?
भाजणीचं.
भाजणीचं पाणी टाकलं आणि चिकन तयार ठेवलंय टाकायला. बाई पण बाई पण भारी, बाई बघा भारी.
बाई पण आले. अजून टाकू का भाजणीचं? नको ना, नंतर बघू, नाहीतर
भात झालं.
नको, बस बस, हे बस झालं.
खूप पिटाळ पिटाळ होईल.
घ्या भात घ्या.
पिटाळ पिटाळ होईल सगळं.
हा नको आता, बस झाली, जास्त घट्ट ग्रेव्ही झालीये.
बघू धरा तुम्ही, धरा, मी हे करते.
बस झालं ए.
पाणी टाकू दे ना.
पाणी घे, पाणी घे.
स्मेलच येत नाही त्याला.
नाही, मसाल्याचा आला मग अशी तो टाकलेला आला.
धरा, येईल, आला आला वास आला, वास
टाकले ना मसाला.
आता इकडे फक्त पिठलं टाकून देऊया म्हणजे झालं.
आलाय.
पाणी घे, पाणी घे सर.
टाकू?
टाक, हो
हा
टाक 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 सगळं. हा शिज,
थांब, थोडंच टाक म्हणजे कलर येईल ना, तेल येईल, तेल येईल वरती.
हा हा,
थांब ना, येऊन गेलं का?
तेल येऊन गेलं तेलाचं. हो,
अजून देऊ?
तेलाचा कार्यक्रम झाला. हा टाक, म्हणजे हे शिजायला लागणार ना पाणी. हा बस, थांब आता जरा, थांब
लागेल अजून पाणी ना.
अगं हे फ्राय करायचं, त्याच्यात नंतर पाणी टाकायचं.
जरा.
स्वाती, स्वाती व्हेजिटेरियन, स्वातीला रेसिपी नाही माहित.
अगं ते खाली मयुरी, ते खाली मसाले चिटकले सगळे, ते जळून जाईल खाली, म्हणून पाणी पाहिजे होतं.
हा थोडं पाणी
ते आपण एवढं लोकांचं बनवतोय. हे बघ,
असं करतो, तवा उचलून घे इकडे, तिथे ठेव.
हे बघ किती घट्ट आहे.
हे घे, टाक पटापट स्वाती, जाऊ दे.
टाक टाक, जाऊ दे, उकळला आता
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2
भूक लागली स्वाती
दे टाकून.
मिनिटं.
सगळ्यांना.
हा टाक,
नको आता फ्राय बी दे
ओंकार म्हणतो किती वेळ अजून.
म्हणून
टाकून दे. पाणी नका टाकू, हाताने टाका, हाताने उचलून टाका.
हा वहिनी, वहिनी, पाणी पाणी पाणी. थांबा थांबा.
हा हळू आहे.
फेका जोर जोरात. आता इकडे पिठलं टाकून देऊ म्हणजे झालं आपलं काम. जाऊ दे आता, ते काय उकळलं की ते चांगलंच लागेल. मीठ टाकलं, हा मीठ लागेल.
फक्त मिठाची टेस्ट घ्या, अजून मीठ लागत असेल तर टाकून द्या, कारण की त्यांचं खडा मीठ आहे.
भूक लागली आता विषय संपला.
बसा बसा, बाहेर बसा, पटापट होईल.
आणि चांगली ग्रेव्ही घट्ट झालीये.
बायकांना वगैरे डोक्यावर बसले का नाही होणार.
ओमकार कुठे होतास तू?
मी इथंच आहे.
अरे काय केलं तू गाडीचं?
स्वाती, पाणी टाकू का जरा?
आई
जरा थांब एक मिनिट.
थांब थांब एक मिनिट.
झाली ना व्यवस्थित?
नाही,
बंद आहे, बंद आहे गाडी.
गाडी स्टार्टच नव्हती.
मग आता या
तिथे
जाणार
स्टार्ट नाही होती गाडी खरंच?
त्र्यंबकजी
भगवान,
टाकू स्वाती?
अरे हिलाच तर मजा म्हणता.
स्वाती.
मस्त चालत जायचं.
आपण आलोय आता आयुष्यावर आठवण आली माझी लगेच गाडी चालली होतो.
ए बाई, तर माझ्या हातावर हा बस.
मीठ टाकलं ना?
हा
हा ठीक आहे. हा हा
स्वाती, स्वाती, रस्सा लागेल अजून स्वाती.
अरे लागेल, आपण वाढू शकतो थोडं वाफवायला, कारण याच्या बाहेर नको जायला ना.
रस्सा पाणी डालो, पण वाफवून घेऊ. पाणी ठेव आणि ते
हे घ्या हो, वहिनी, मीठ बघ.
मीठ टाका थोडं.
थोडंच टाका पण.
तिच्या हातात दे ना, वहिनीच्या हातात दे. किती लागेल अजून अंदाज बघा. टाका अजून.
बस बस.
बस बस, खडा मीठ आहे.
वाढलं. टाकू पाणी?
ते ना, नाही नाही, खडा मीठ आहे ना, ते थोडं
भरपूर टाक टाक, पाणी टाक.
उशिरा, हा उशिरा पण.
उशिरा म्हणून मी नाही टाकत आहे.
हा हा हा, बरोबर बरोबर, हा
मग बाय म्हणजे काय येतो मला
हो
बरोबर.
स्वयंपाक बघ.
येस, मला माहित नव्हतं.
खडा मीठ तो थोडा वेळ घेत मेल्ट व्हायला.
हा मीठ, चल तिथे पिठलं
घे, त्याच्यावर ठेवून दे, पाणी ठेव.
आता नाही,
टाकूया.
ताट आणि पाणी ठेव.
हे परात आण जरा, मोठी ताट असेल तर ताट आण, मोठं परात आण.
ताटात पाणी ठेव लवकर पटापट लवकर.
तिकडे तिकडे
परात ठेवलं ना जरा लवकर होईल.
हे मला टेकावरच्याच घराची आठवण आली, शेणाचं घर.
हे असंच घर होतं.
हो.
चल ते यांनी दाबलंस का?
ए
हा हे खडे ते जाईल ते
खाली
अजून कोणाचा मोबाईल घेऊन ये, आपण इथे लावू.
दीदी, चूल पेटवते का?
चूल पेटवते इथे. पप्पांना बोलव ना, नाही तर काशीनाथ आहे का? तुला इथे पेटवता? तू सगळं स्वयंपाक पण येतो तुला? काय काय करते? भाकरी पण येते? काय बोलते? बापरे, हिला भाकरी येते बघा तुम्ही, मला पण नाही येत.
अरे खाली नाही तर
तुझी माचीस आहे इथे.
एवढा पण नाही. हा, दाखव.
तू करते चुलीवर भाकऱ्या? बंद कर, थोडा वेळ चालू केली.
आणली वहिनींनी.
काय पाहिजे?
रस्सा आणि भाकर.
भाकर नाही बाळा, रस्सा आणि चिकन भरपूर आहे.
अरे ना, रस्सा आणि चिकन.
राहुल.
सोडून पाठीमागे मी बसलोय.
माहिती मला, तू पाठीमागे काय येऊन बसतो, मला पुढे बस ना. लागतो का तुम्हाला? ओमे राहुल.
तिकडे तिकडे. एक मिनिट.
राहुल मामाला दे.
गाडी लॉक केली बाळा?
हा, चल.
राधे इकडे बघ, राधे, राधे इकडे बघ, राधे, राधे इकडे बघ, राधे.
मला पाणी.
उचल आता, आता उचलायला किती? नाही उचलला आला इथं, आता ती गाडी इथं उचलला जाईल ती मोठ्या.